नमस्कार. तेलकट त्वचा अनेकांसाठी ही एक मोठी डोकेदुखी असते, नाही का? पण काळजी नसावी, कारण यावर खूप सोपे आणि हंड्रेड पर्सेंट नैसर्गिक उपाय आहेत, तेही घरच्या घरी करता येण्यासारखे. आज आपण याच तेलकट त्वचेसाठी काही खास फेस पॅक्स बघणार आहोत आणि हो, काही महत्त्वाच्या सवयींबद्दलही बोलणार आहोत. चला तर मग सुरू करू. बरं, पहिला प्रश्न, असं होतं का की चेहरा नुकताच धुतलाय आणि काही वेळातच तो परत तेलकट, एकदम चिकट वाटायला लागतो? आणि दुसरं म्हणजे मेकअप, तो दिवसभर टिकतो की काही तासांतच सगळा निघून जातो?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिसरा प्रश्न, चेहऱ्यावर सतत पिंपल्स किंवा मुरूम येत राहतात का? आता यापैकी एका जरी प्रश्नाचं उत्तर हो असेल ना, तर मग हे विश्लेषण खास आपल्यासाठीच आहे.
चला पटकन बघूया आज आपण काय काय पाहणार आहोत. सगळ्यात आधी तेलकट त्वचा म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. मग बेसन हळदीचा एक क्लासिक पॅक आणि इतर काही जबरदस्त घरगुती उपाय बघू. त्यानंतर रोजच्या कोणत्या सवयी लावायच्या यावर बोलू आणि शेवटी एक छोटासा आढावा घेऊ. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, तेलकट त्वचेचं आव्हान. आधी हे समजून घेऊया की ही अडचण नेमकी आहे तरी काय. अगदी सोपं आहे. तेलकट त्वचा म्हणजे काय, तर आपल्या त्वचेच्या आतल्या ग्रंथी आहे ना, त्या गरजेपेक्षा जास्त तेल तयार करायला लागतात. मग होतं काय, चेहऱ्यावर धूळ, प्रदूषण सगळं पटकन चिकटतं. पिंपल्सची समस्या तर हमखास वाढते आणि त्वचा पण अनेकदा निस्तेज किंवा जरा काळवंडलेली दिसायला लागते. म्हणजे तसं बघायला गेलं तर ही एक खूपच कॉमन अडचण आहे.
आता या समस्येवर एक अगदी पारंपरिक, म्हणजे आपल्या आजीच्या बटव्यातला पण तितकाच प्रभावी उपाय आहे आणि तो म्हणजे बेसन आणि हळदीचा फेस पॅक. ऑइल कंट्रोलसाठी हा एक सर्वोत्तम उपाय आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हा पॅक बनवणं तर इतकं सोपं आहे. बघा काय करायचंय. एक चमचा बेसन घ्या, त्यात अगदी चिमूटभर हळद टाका. आता त्यात थोडं थोडं गुलाबजळ घालून एक छान मुलायम पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावायची आणि साधारण पंधरा मिनिटं ठेवायची. सुकली की कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून टाका. झालं.
आणि याचे फायदे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेहऱ्यावरचं अतिरिक्त तेल नियंत्रणात येतं आणि त्यामुळे साहजिकच पिंपल्सची समस्या कमी व्हायला खूप मदत होते. खरंच एकदम साधा पण जबरदस्त उपाय आहे हा. तर बेसन हळद पॅक तर उत्तम आहेच, पण थांबा, अजूनही काही पर्याय आहेत. चला आता असेच आणखी तीन प्रभावी घरगुती पॅक कोणते आहेत ते बघूया. ओके, तर दुसरा उपाय आहे मुलतानी माती आणि गुलाबजल. खरं सांगायचं तर तेलकट त्वचेसाठी मुलतानी माती म्हणजे एक वरदानच आहे. तिची तेल शोषून घेण्याची जी ताकद आहे ना, ती अप्रतिम आहे. हा पॅक त्वचेतलं जास्तीचं तेल तर खेचून काढतोच, पण त्याचबरोबर त्वचेची छिद्र म्हणजे जे पोर्स असतात ना, ते सुद्धा आतून स्वच्छ करतो.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हा पॅक आठवड्यातून फक्त आणि फक्त एकदाच वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त नको.
चला, आता बघूया आपला तिसरा पॅक. हा आहे दही आणि ओट्स पावडरचा. ज्यांना काहीतरी सौम्य पण तरीही परिणामकारक हवं असेल त्यांच्यासाठी हा पॅक अगदी परफेक्ट आहे. हा पॅक नियमित वापरला ना की त्वचा अगदी मऊ आणि मुलायम लागते. आणि इतकंच नाही तर ब्लॅक हेड्स कमी करण्यासाठी सुद्धा हा पॅक खूपच उपयोगी ठरतो. आणि आता चौथा आणि शेवटचा उपाय, टोमॅटोचा रस आणि मध. हा पॅक म्हणजे टू इन वन आहे. तो तेल तर कंट्रोल करतोच, पण चेहऱ्यावर एक नैसर्गिक चमक आणायलाही मदत करतो.
कसं तर टोमॅटोमधले जे गुणधर्म आहेत ते तेलकटपणा कमी करतात आणि मध त्वचेला पोषण देतो, तिला एकदम तजेलदार बनवतो. यामुळे चेहऱ्यावर आपोआप एक छान ग्लो येतो. हा पण एक सोपा पण खूपच प्रभावी उपाय आहे.
बरं, आता हे फेस पॅक्स तर झाले, पण एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त फेस पॅक लावून पूर्ण फायदा नाही मिळणार. यासोबतच रोजच्या काही सवयी बदलणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर बघूया की तेलकट त्वचेची काळजी घेण्यासाठी योग्य दिनचर्या नेमकी कशी असायला हवी.
इथे बघा, काय करावं आणि काय टाळावं हे अगदी सोप्या शब्दात मांडलं आहे. दिवसातून फक्त दोनदा चेहरा धुवा पुरेसा आहे, सारखं सारखं धुवू नका. मॉइश्चरायझर लावताना हलका म्हणजे वॉटर बेस्ड वापरा, जड क्रीम्स नकोत. भरपूर पाणी प्या आणि जंक फूड शक्यतो टाळा, त्वचेसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, चेहरा धुताना गरम पाणी आणि खूप जास्त साबण वापरणं टाळा. या अगदी छोट्या छोट्या सवयी आहेत, पण यामुळे खरंच खूप मोठा फरक पडू शकतो.
चला तर मग आता आपण या सगळ्या चर्चेच्या समारोपाकडे आलो आहोत. या सगळ्यातून एक गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे ती कोणती? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे सातत्य, म्हणजे कन्सिस्टन्सी. तेलकट त्वचेला कंट्रोलमध्ये आणणं शंभर टक्के शक्य आहे, पण त्यासाठी नियमित काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कोणताही उपाय काही एका रात्रीत जादू करणार नाही, बरोबर? पण जर सातत्याने आणि योग्य पद्धतीने काळजी घेतली तर सकारात्मक बदल नक्कीच दिसेल.
तर मग आज आपण जे वेगवेगळे नैसर्गिक उपाय पाहिले त्यातला कोणता उपाय करून बघायला आवडेल? जर आपल्या त्वचेचा विचार करा, तिची गरज ओळखा आणि मग एक योग्य निवड करा.